नमस्कार मंडळी, आज आजी करणार आहे आपल्यासाठी अ, भेंड्याची सुकी भाजी. आणि हे बघा, हे इथं आपण आजीने आताच अ, मी यायच्या अगोदर सुरुवात केली होती भाजीसाठी करण्यासाठी. आणि याच्यामध्ये आजीने घेतलेले आहे अ, हिरवे आणि थोड्याशा लाल मिरच्या त्याच्यामध्ये आहे आणि फक्त शेंगदाणे हे दोन्ही मिक्स करून आजीने अ, बारीक दळून आणलेलं आहे मिक्सरमध्ये. तसेच इ- इकडे आजीने बारीक भेंड्या कापून घेतलेल्या आहे. बघा, असं भेंडीचा बारीक आकार पाहिजे जेणेकरून खायला पण चव आली पाहिजे आणि लवकरात लवकर शिजली पाहिजे. आणि बघा, तिकडं आजींच्या चुलीवरती आता कढई ठेवलेली आहे. आता लगेचच आता भेंड्यांची भाजी करण्यासाठी आजी सुरुवातच करणार आहे. बघा, आजी आता ते तेल टाकताय, जवळजवळ तीन ओगळ्या तेल टाकणार आहे. ही आपली सुकी भाजी होणार आहे का आजी?
हं, कोरडी भाजी.
कोरडी भाजी होणार आहे ही भेंड्याची. आणि इकडे चिरलेलं आहे, आता मिक्सरचे मधून दळून आणलेलं आहे. आणि याच्यामध्ये आणि मिरची आहे ना आजी?
शेंगदाण्याचा कूट. हं.
आणि माझ्या हातामध्ये कोमथेर गावठी एकदम आताच आजीने वावरातून आली, ती लगेचच टाकली बघा तेलामध्ये.
कुमथेर.
आणि एकदम चुलीवरची एकदम भाजी कशी होणार आहे आजी खायला?
चव भाजी एकदम.
हे बघा, थोडीशी हळद घेतलेली आहे, लगेचच फोडणीच्या वेळेस टाकू राहिले.
मग त्याला टाकली तरच ते पिवळं होतंय.
आणि आत- आजी आता व्यवस्थितपणे हलवून घेणार आहे बघा फोडणी, कारण की सगळ्यात जास्त आपल्या का कालवणासाठी फोडणी मेन असते. संगत अजून आजीने थोडी हळद वाढवली आहे. हे बघा, याच्यामध्ये आता आजीने मिक्सरमधून ते बारीक करून आले होते ना मिरच्या आणि शेंगदाण्याचा बारीक कूट, ते व्यवस्थित टाकलेला आहे फोडणीच्या वेळेस. आणि कोथिंबीर टाकलेली आहे गावठी. आता ते व्यवस्थितपणे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि या बघा, आजीच्या मसाल्याच्या डब्यात हळद आहे, इकडं कांदा कोथिंबीर मसाला, इथे मिरची आहे, एवढंच ठेवतात. आणि मिठाची आणि धन्याचे वेगळे डबे आहे आजीकडं. हे बघा, व्यवस्थित परतून घेतलेलं आहे.
कोरडी भाजी आहे.
कोरडी भाजी होणार आहे आजींची.
जाळ कमी लावणार, जाळ त्याला थोडं कमी झालं.
हे बघा, आजीने तेल कमी झालं वाटतं आजींला, म्हणून पुन्हा एक तेलाची ओगळी जास्त टाकलेली आहे. आजीने घेतलेली आहे आता भेंड्या, सुरुवात लगेचच टाकायचे. बघा, आजीने आता मेंढ्या टाक भेंड्या टाकलेल्या आहे कढईमध्ये कापलेल्या. आणि त्या व्यवस्थित पहिल्यांदा आपल्याला धुवून घ्यायच्या आहे, मग त्याच्यानंतर कापायच्या आहे. मग कापल्यानंतर आजीने फोडणीच्या वेळेस आता भेंड्या टाकलेल्या आहे. बघा, अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. जाळ खूप जोराचा लागलेला आहे, त्याच्यामुळे
भाजी आता वाफ दाबायची.
लगेचच आजी वाफ दाबणार आहे, जेणेकरून भाजी लवकरात लवकर झाली पाहिजे. आजी कशी भाजी होणार आहे? चविष्ट का मस्त?
एकदम भारी बाबा, एकदम भारी. गाय गायचं कालवण लय भारी होतं.
काय ताईंला कशी सांगशाल तुम्ही, कशी होणार ही भाजी?
कोरडी होणार आहे.
काय काय टा वापरलं तुम्ही त्याच्यामध्ये?
लसूण, हिरव्या मिरच्या, गावठी कोथिंबीर,
आणि शेंगदाणे ना आणि भेंड्या एवढ्याचाच वापर केलेला आहे चार पाच गोष्टीचा, तरी भाजी एकदम स्वादिष्ट होणार आहे हा ना आजी.
शेंगदाणे, जी जी हम्म.
आणि लगेचच वाफ दाबायची आहे जेणेकरून भाजी लवकरात लवकर शिजली पाहिजे. आजीला मेंढ्या शेळ्या येणार आहे घरी, त्याच्यामुळं बकऱ्यांसाठी ते लवकरात लवकर. बघा काढली पण आजी वाफ का.
हम्म. हलवून परत दाबायची वाफ.
हे बघा आजीनी पहिल्यांदा वाफ दाबली आणि व्यवस्थित हलवून जास्त जाळ लागल्यामुळे त्या पुन्हा ठेवणार आहे प्लेट वाफ दाबण्यासाठी.
हम्म. दाखवा आता काय भेंड्या एकच नंबर.
ते बघा अशी भेंड्याची भाजी सुकी सुकी गावाकडची भाजी आहे आणि त्याच्यावर पुन्हा आजीनी वाफ दाबलेली आहे. बघा आता आजी भेंडीची वाफ काढताय आणि ही बघा हे भेंडीची भाजी कशी झालेली आहे, एक नंबर चव आलेली आहे. खायच्या अगोदरच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. बघा मस्त आजीने केलेले आहे, एकदम सुकी भाजी. हे बघा किती तेला कमी तेलामध्ये व चांगली स्वादिष्ट भाजी तुम्हाला पण खायला भे- आजी झाली का आता ही?
झाली उतरून थोडस
हिची चव कशी राहणार मस्त म्हणजे झणझणीत ती गावाकडची भाजी.
एकदम झणझणीत.
काही शहरातील म्हणते आ, गावाकडच्या लोकांना भाजी येत नाही, काही शहरातील ताई अशा स्वतःला आकडतात म्हणते गावाकडच्या लोकांना स्वयंपाक एवढा खास जमत नाही.
हम्म.
तुम्ही सांगा बरं आता ही काय भाजी मुंबईच्या हॉटेलच्या वर झाली का नाही? हा
हा मग.
मग तुमच्या हाताला तेवढी चव आहे, चव पण एकदम श- आताच तुम्ही शेतातून भेंड्या तोडून आले मस्तपैकी आणि घरच्या घरीच सगळं मटेरियल वापरताय आणि अशी भाजी बनवताय.
हम्म. मग आता काय करतो, करायच लागत आहे.
हे बघा आजीने अशी भेंडीची भाजी बनवलेली आहे स्वादिष्ट, तुम्ही पण अशी घरी बनवा. आजी घ्यायची खाली आता घ्या.
हम्म. सगळ्या गोकुळ्याला पुरत का नाही.
हे बघा आता आजीने खाली घेतलेली आहे, लगेचच आ- आजी आता भाकरीची तयारी करण्यासाठी बसलेला आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी भाजी तुम्ही बनवल्यावर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.